शब्द त्याच्यामुळे जो काही आज मी आहे त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जेवढा लहानपणी आईकडून आम्ही कष्ट शिकलो आणि त्यावेळेला परिस्थिती अतिशय बेताची होती, कारण की वडील विधान परिषदेचे उपाध्यक्ष झाले, त्यामुळे मग आम्ही मुंबईला आलो, परिस्थिती बऱ्यापैकी झाली. शब्द शब्द सुचेनाचे झाले आहेत. चाळीस वर्षापासून आपल्या सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद सतत लाभलेला आहे आणि आजचा जो अभूतपूर्व सोहळा जो आपण आयोजित केला तो मला वाटते कधीही जीवनाच्या अंतापर्यंत जीवनाच्या अंतापर्यंत मनातून जाणार नाही. कुठल्या शब्दांनी आपली कृतज्ञता व्यक्त करावी यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. वराळे साहेबांसारखा मी साहित्यिक नाही, त्याच्यामुळे माहीत असतं तर त्यांच्याकडून थोड्या दोन चार कविता लिहून घेतल्या असत्या. ते माझ्यासोबत आहेत आमचे रजिस्ट्रार निंबाळकर, त्यांनी काही सुचवलं नाही. माझ्या ते बुलडोजर जस्टिसवरचं जे जजमेंट होतं त्यातल्या जी सुरुवात ज्या कवितेने मी केली, कवी प्रदीप निंबाळकरांनी दोन चार कविता चांगल्या शोधून काढल्या होत्या, याच्यापुढे लक्षात ठेवतील. या चौदा तारखेला भारताचा सरन्यायाधीश म्हणून मी शपथ घेतली आणि त्यानंतर त्या दिवशी महाराष्ट्रातल्या देशातील जनतेनं जे प्रेम दिलं त्या प्रेमाने मी अतिशय भारावून गेलो. पहिल्या वेळेला एवढ्या प्रचंड संख्येने वकील वर्ग दिल्लीला कुठल्याही प्रधान न्यायाधीशाच्या उपस्थित शपथविधीला उपस्थित राहिला इतिहासात झाला नसेल. येणाऱ्या वकिलांकडनं जे फोन येतो ते विविध बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचे की आम्ही येणार आहोत, आम्ही येणार आहोत. आणि राष्ट्रपती भवनामध्ये आपल्याला माहीतच आहे की लिमिटेड जागा असते आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने दोन ऑडिटोरियममध्ये व्यवस्था केली, तिथेही लोकांची व्यवस्था होऊ शकली नाही. मी या प्रसंगी आपली माफी मागू इच्छितो की आपल्याला त्या दिवशी जी काही गैरसोय झाली असेल, परंतु आपण माझ्या असलेल्या प्रेमापोटी त्याबद्दल साधा उल्लेखसुद्धा केला नाही आणि ती जी काही कमतरता होती ती आपण माफ करून दिली. आज मी विशेष काळाच्या मर्यादा पण आहेत, कारण की ओक साहेबांना आणि वराडे साहेबांना लवकर जायचं आहे. थोडक्यामध्ये आपल्याशी हितगुज साधण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेकांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या प्रवासाची सुरुवात ही अमरावती शहरातील जो एक फ्रेजरपुरा म्हणून भाग आहे आणि त्यावेळेला ऑलमोस्ट सेमी स्लम असा एरिया होता, तिथल्या नागरिक म्युनिसिपल स्कूल, त्याला नगर परिषद नगर परिषद शाळा क्रमांक आठ या नावाने ती संबोधित होती. तिथून झाला. लहानपणापासूनच आई आणि वडिलांचे संस्कार माझ्यावर आलेत आणि त्याच्यामुळे जो काही आज मी आहे त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जेवढा सहभाग आहे तेवढाच माझ्या आई आणि वडिलांनी दिलेल्या संस्काराचा सुद्धा सहभाग आहे. लहानपणी आईकडून आम्ही कष्ट शिकलो आणि त्यावेळेला परिस्थिती अतिशय बेताची होती, कारण की वडिलांनी फार कमी वयामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत स्वतःला झोकून दिलं होतं आणि त्यामुळे घराची जबाबदारी माझ्या आईवर आली आणि आई शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत असताना घरसुद्धा सांभाळायची आणि आमचा परिवार म्हणजे एकत्रित परिवार होता. नुसतंच माझे काका आणि माझे आत्या एवढंच मर्यादित नव्हते, तर वडिलांचे अनेक आते भाऊ, मामे भाऊ, मावस भाऊ हे सुद्धा त्यावेळेला शिक्षणाची सोय कमी असल्यामुळे त्या सर्वांचाच रहिवास आमच्या घरी असायचा आणि माझी आई आणि त्यावेळेला आमच्या वडिलांची सगळ्यात लहान बहीण होत्या सोनू होत्या, त्यांचं लग्न व्हायचं होतं. त्या दोघी मिळून किती लोक जरी असले त्यांचा सगळ्यांचा स्वयंपाक करायच्या आणि त्यामुळे एक लहानपणापासून एक इन्क्लुझिव्हनेस, त्याला म्हणतो सर्वांसोबत राहण्याचं, सर्वांसोबत जगायची जी प्रेरणा मिळाली ते लहानपणापासून आईकडून जे शिकलो. परंतु माझ्या जडणघडणीत जर सर्वात महत्त्वाचं कोणाचं योगदान असेल तर ते म्हणजे माझे वडील दादासाहेब गवई. लहानपणापासून त्यांच्यासोबत मी राहिलो. ते जिथे जिथे कार्यक्रमाला जायचे त्यावेळेला शाळेत शिकत असताना सुद्धा त्यांच्यासोबत मी जायचो आणि समाजात वावरण्याची, समाजासोबत राहण्याची सवय ती लहानपणापासून लाभली. समाजाचे प्रश्न काय असतात, तळागाळातल्या लोकांचे प्रश्न काय असतात आणि त्या जडणघडणीचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांनी लहानपणापासून माझ्या डोक्यात आत्मसात केले. भारतीय राज्यघटनेबद्दल त्यांना अतिशय प्रेम होतं आणि भारतीय राज्यघटना त्यांना पूर्णपणे एक चांगले अभ्यासक होते ते आणि त्यामुळे माझ्या लहानपणापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली भारतीय राज्यघटना ही माझ्या लहानपणापासूनच माझ्यामध्ये पूर्णपणे अंतर्भूत झाली आणि पुढच्या माझ्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये त्याचं ते एक फाउंडेशन बनलं. खरं म्हणजे माझी सुरुवातीला वकील बनण्याची इच्छा नव्हती, कारण की मला आर्किटेक्चरमध्ये इंटरेस्ट होता आणि त्यामुळे आर्किटेक्ट बनावं अशी इच्छा होती. परंतु वडिलांना वकील व्हायचं होतं, परंतु ज्यावेळेला त्यांनी वकिलीच्या परीक्षेच्या वेळेला त्यांना सत्याग्रहामध्ये अटक करण्यात आली आणि जेलमध्ये होते, त्यामुळे ते परीक्षेला बसू शकले नाही आणि वकील झाले नाही. आणि त्यांची इच्छा होती की त्यांची जी वकील बनण्याची जी इच्छा होती ती वकील बनून पूर्ण करावी आणि त्यांचा आदेश मानून मी वकिलीला एल एल बीला ॲडमिशन घेतली. मध्यंतरीच्या काळात वडील विधान परिषदेचे उपाध्यक्ष झाले, त्यामुळे मग आम्ही मुंबईला आलो. परिस्थिती बऱ्यापैकी झाली. चांगल्या शाळेत सुरुवातीला चिकित्सक समूहामध्ये मी तिसरी ते सातवीपर्यंत शिकलो. आईला असं वाटलं की माझे बाकीचे दोघं मुलं कॉन्व्हेंट कॉन्व्हेंटमध्ये आहेत, तर मोठ्या मुलाला न्यूनगंड येईल मराठी, तर आठ आठवीमध्ये तिने मला होलीनेममध्ये टाकलं बाकीच्या दोन भावंडांसोबत आणि आठवी ते दहावी कोरिनेममध्ये झाल्यानंतर के सी कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन केलं. First year L L B मी गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये केली. माझे अनेक मित्र त्यावेळचे आज इथे उपस्थित आहेत. राजन शिरोडकर आणि आम्ही, आम्हाला वाटते अमजद सईद नाही आहेत, आम्ही एक क्लासमेट होतो. आणि त्यानंतर वडिलांना ब्याऐंशीच्या नंतर कंटिन्यू करण्यात आलं नाही त्यांचा राजकीय काही कारणांमुळे, आणि त्यामुळे परत आम्ही अमरावतीला शिफ्ट झालो. आणि सेकंड इयर आणि थर्ड इयर लॉ मी पंजाबराव देशमुख लॉ कॉलेज अमरावती इथे पूर्ण केलं. त्यानंतर पंच्याऐंशीमध्ये मुंबईला बॅरिस्टर राजाभाऊ भोसलेंसोबत वकिली चालू केली. या प्रसंगी मला त्यांची उणीव भासते आहे. त्यांच्याकडून, राजाभाऊंकडून बरंच शिकायला मिळालं आम्हाला.